आज अ, भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलानं महाउत्सव विठ्ठलाचा, महागजर माऊलीचा ह्या मोठ्या अशा समता दिंडी गोवर्धन पालखीचं आयोजन इथं केलेलं होतं. याच्यात बालगोपाल वारकरी, भजनी मंडळ, भागवत पताकाधारी वारकरी सगळे लहान मोठे थोर ह्या दिंडीमध्ये सामील झाले होते. आणि चोपड्यात प्रथमच असं उत्साहात एक रिंगण तयार करण्यात आलं आणि रिंगण सोहळ्यामध्ये अश्व रिंगण झालं, गायींचं रिंगण, तुळसधारी, कैला कलशधारी महिलांचं रिंगण, वारकऱ्यांचं रिंगण आणि सगळ्यांनी याचा आनंद लुटला. समतेचा विचार, एक एकत्रित भावनेचा विचार या दिंडीतनं सगळ्यांनी घेतला. आपण चंद्रभागेच्या तीरावर तर जाऊ शकत नाही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण इथंच ही पंढरी तयार झाली आणि सगळ्यांनी विठ्ठलाच्या जयघोषात हा आनंद घेतला आणि त्याचा फार मनस्वी आनंद होता.